ठरलं तर मग या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुन सारखं सारखं सारखा सारखा तो फोटो पाहत असतो आणि खूप अस्वस्थ होत असतो. त्याला कळत नसतं काय करू. कुणालला तर मी या साक्षीच्या तावडीतून वाचवू शकलो नाही, पण चैतन्याला मला काहीही करून या साक्षीच्या तावडीतून वाचवायलाच पाहिजे. आणि त्याला सारखं सारखं डोळ्यासमोर साक्षी आणि चैतन्य या दोघांना एकत्र बघितलेलं दृश्य आठवतं आणि अर्जुन हादरतो. नाही नाही, चैतन्याला काही दगाफटका झाला तर? तो त्या मुलीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा झालाय. तिने त्याला आपल्या जाळ्यामध्ये अचूक अडकवले. नाही, मला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. चैतन्य कसा तू अडकलास? मी चैतन्याला मेसेज करू का? काय करू? अर्जुनला काहीच कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये तो एसीचं टेम्परेचर इतकं लो करतो की खोली नुसती थंडगार बर्फासारखी होते. तितक्यात सायली तिकडे येते आणि सर, अहो इतकं थंड का करून ठेवलंय? तुम्ही इतके अस्वस्थ का झालेला आहात? काय नक्की आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मला चैतन्याला त्या साक्षीच्या तावडीतून सोडवायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, सर नक्कीच सोडवा, पण हे असं करून प्रश्न सुटणार नाहीयेत. हा प्रश्न खूप गंभीर आहे, तो शांतपणे आपल्याला विचार करून हा प्रश्न सोडवायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी हातावर हात ठेवून शांतपणे बसू शकत नाही. मिसेस सायली, मला काहीतरी करायलाच पाहिजे. सायली म्हणते, सर आपण करायचं आहे, पण शांत डोक्याने. आता ताईपणा केला ना तर उगाच सिच्युएशन उलटी होईल. असं म्हणत सायली अर्जुनला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अर्जुन आता विचार करतो, नाही नाही, मिसेस सायली म्हणतात शांत, पण मी शांतपणाने घेऊ शकत नाही. मला लवकरात लवकर लवकरात लवकर चैतन्याला या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे. असा विचार करत अर्जुन आता इकडे काय करू काय करू काय करू असा विचार करत तो ताबडतोब चैतन्याला कॉल करतो. चैतन्याला कॉल केल्यावरती ताबडतोब आता चैतन्य बाईकवरती असतो. बाईकवरती चैतन्य कुणाचा कॉल आहे म्हणून कॉल उचलतो. अर्जुन म्हणतो, चैतन्य मला अर्जंटली तुला भेटायचं आहे. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, म्हणजे जे काही झाले त्यात काही प्रमाणात गैरसमज माझा झाला होता, पण उगाच भेटून गोष्टी मला वाढवायच्या नाहीयेत. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, चैतन्य ऐक ना, मला तुला भेटणं इतकं गरजेचं आहे म्हणून सांगू ना मी, प्लीज तू लवकरात लवकर मला भेटायला ये, ॲज सून ॲज पॉसिबल. असं म्हणत आता परिस्थितीचं गांभीर्य अर्जुन अगदी पोट टिडकीने चैतन्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण चैतन्याला ते गांभीर्य कळत नसतं. पण तरीसुद्धा अर्जुनला भेटायला चैतन्य तयार होणार असतो. इकडे तोपर्यंत साक्षीला भेटायला प्रिया आणि नागराज आलेले असतात आणि आता त्यांची चर्चा हीच चालू असते, कसं या सगळ्या प्रकरणातनं सुटायचं, काय करायचं, वकील कोण करायचा. यावरती नागराज म्हणत असतो, आपल्या मागची पनवती काही संपतच नाहीये, म्हणजे आपल्या मागची ही लागलेली साडेसाती जर का सुटायची असेल तर आपल्याला महिपतला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं पाहिजे. महिपत हा आपला हुकमाचा एक्का आहे, म्हणजे महिपतच आपल्याला या सगळ्याची सोल्युशन देऊ शकतो. यावरती साक्षी सांगते, हो पण वकिलांचं काय करायचं? यावरती नागराज म्हणतो, अरुण वकील आहेत ना, अरुण नाईक, मी त्यांच्याशी बोलून घेतो, मला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दे, मी महिपतला सोडवण्यासाठी त्यांच्याशी बोलून घेतो. आता हे सगळं प्रिया समोर होत असतं. प्रिया विचार करते, नागोबा एका ह्याच्यातून तू जरी वाचला असलास ना तरी आता तू वाचणार नाहीस. या सगळ्यामध्ये तू अजिबात वाचणार नाहीस याची मी बरोबर व्यवस्था करते. तू वकिलांना भेटायला जाणार काय? बरोबर मी ना त्या किल्लेदारला तुझ्यावरती सोडते की नाही बघ त्याच वेळेमध्ये, असं म्हणत प्रिया कपटी विचार करत असते. इकडे आता तिघांचं बोलणं चालू असतं आणि फायनली अरुण नाईक या वकिलांना भेटण्याचा नागराज फिक्स करतो आणि काहीही करून साक्षी तुला मी मदत करणार असं सांगतो. असं म्हणत आता मात्र नागराज आणि इकडे साक्षीचं बोलणं प्रिया ऐकून त्याच्यावरती काहीतरी आपण आता गेम करायचा असं बोलत असते, मनातल्या मनात ठरवत असते. पण नागराज इतका पण काही मूर्ख नसतो की एकदा प्रियाच्याकडून त्याने आता तोंड भाजून घेतलेलं असतं मग पुन्हा तो प्रियावरती विश्वास ठेवणार का, म्हणजे त्याच्या पण डोक्यामध्ये काहीतरी चालूच असतं. इकडे तोपर्यंत सायली आणि कल्पना या दोघीजणी ब्रेकफास्टची सगळी तयारी करत असतात आणि सगळी ब्रेकफास्टची तयारी होत असतानाच कल्पना म्हणते, काय ग अर्जुन कुठे आहे? यावरती सायली सांगते, ते ना वरतीच आहेत. त्यावरती कल्पनाला थोडंसं आश्चर्य वाटतं, म्हणजे काहीही झालं तरी अर्जुन ब्रेकफास्टसाठी खाली का नाही आलाय? सायली म्हणते, आज ना मी त्यांना वरतीच ब्रेकफास्ट नेऊन देते. असं म्हणत सायली आता विचार करते, काय सांगू आई तुम्हाला, म्हणजे चैतन्य सरांच्या मॅटरमध्ये ते खूपच अस्वस्थ झालेले आहेत. असा विचार करत ती आता कसं या सगळ्यातून मार्ग काढावा, काय करावं तिला कळत नसतं. तोपर्यंत इकडे चैतन्य येतो, तोपर्यंत नागराज आणि प्रिया निघून गेलेले असतात. चैतन्य म्हणतो, साक्षी मी जरा आलोच. साक्षी म्हणते, आत्ता कुठे चाललायस तू? चैतन्य म्हणतो, मला ना अर्जुनने अर्जंट बोलवले, काय काम आहे ते मला त्याने सांगितलं नसलं तरी तो खूप गडबडीत होता, मला त्याला भेटायला जायलाच पाहिजे. यावरती साक्षी आता गडबडते आणि साक्षी म्हणते, हे काय म्हणजे नवीन काही उद्योग निघाला तर? या सगळ्यामध्ये जर चैतन्याला पुन्हा काही याने सांगितलं तर? नाही नाही, मला याच्यासोबत जायलाच पाहिजे. आणि साक्षी म्हणते, हे बघ चैतन्य, तू एकटा जाऊ नको, मी पण येते. यावरती चैतन्य म्हणतो, नको नको, तू आलीस ना तर तिथे अर्जुन तुझा अपमान करणार आणि हे मला सहन नाही होणार. यावरती साक्षी म्हणते, ते काहीही असू दे, माझा अपमान झाला तरी चालेल, पण अर्जुन आणि तुझ्यामध्ये उगाच भांडण विकोपाला गेलं तर मी असेन तर मी थांबवेन तरी तुला, म्हणून प्लीज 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 मला घेऊन चल, तू एकट्याने गेलास तर मला खूप टेन्शन येईल. असं म्हणत साक्षी चैतन्य गळ घालते की मला घेऊनच चल. मग चैतन्याचा नाईलाज होतो आणि म्हणतो, चल ठीक आहे. आणि दोघं जण आता अर्जुनकडे जायला निघतात. साक्षीचा डाव यशस्वी होतो, कारण जर मी नसताना अर्जुनने याला काही सांगितलं तर मात्र माझं काही खरं नाही, कुणालचं भांडबिंड फुटलं तर, ही तिला मनामध्ये भीती असते. तोपर्यंत इकडे अर्जुन विचार करत असतो, काय करू, चैतन्याला कसं काढू या सगळ्यामधून, म्हणजे कुणालला तर काढणं मला शक्य नाही झालं, पण चैतन्याला काहीही करून मी या साक्षी तावडीतून सोडवणार. आणि त्याला कुणालसोबतचे किस्से आठवतात. कुणाल, चैतन्य आणि अर्जुन कॉलेजमध्ये असताना याच बंगल्याच्या समोर सुभेदारांच्या एका झाडाच्या खाली बसून गप्पा टप्पा मारतानाचं दृश्य अर्जुनच्या डोळ्यासमोर चित्रपटासारखं यायला लागतं. आणि त्यावेळेला दोघं जण कुणालला चिडवत असतात, म्हणजे काय कुणाल, हल्ली वकिलीपेक्षा तुझं वेगळीकडेच लक्ष असतं, कोण आहे तरी कोणती मुलगी, आम्हाला तर ओळख करून दे. यावरती कुणाल म्हणतो, हो म्हणजे त्या मुलीने माणूस म्हणून माझ्यावरती प्रेम केलंय, मी कोण आहे, मी काय शिकतो, मला किती पैसा आहे हे तिच्यासाठी इम्पॉर्टंटच नाही आहे. मी फक्त मी माणूस म्हणून तिच्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि माणूस म्हणून तिने माझ्यावरती प्रेम केलंय आणि म्हणून मला ती जास्त आवडते. यावरती अर्जुन म्हणतो, असं आम्ही तिची कौतुकं किती दिवस ऐकत राहायची, प्रत्यक्ष आम्हाला भेटवणार आहेस की नाही? यावरती कुणाल म्हणतो, हो तर तुम्हाला प्रत्यक्ष भेटवल्याशिवाय कसं काय मी गप्प बसेन, लवकरात लवकर तुमची आणि तिची भेट घालेन, तुम्हाला पण ती इतकी आवडेल ना, मनाने इतकी चांगली आहे म्हणून सांगू मी. असं म्हणत इकडे कुणाल आता साक्षीची तारीफ करत असतो, पण ना नाव सांगितलेलं असतं, ना फोटो दाखवलेला असतो, ना भेट घडवून आणलेली असते. हे दोघं जण उतावळे झालेले असतात, अरे नुसतं कौतुक नको, वहिनीची भेट पण घडव. यावरती कुणाल म्हणतो, हो हो अगं सगळे सुरळीत झालं ना की तुमच्या दोघांची भेट मी घडवणारच आहे. असं म्हणत कुणालला तिचा मेसेज येतो. कुणाल म्हणतो, चाललो आम्ही. असं म्हणत कुणाल उठून जातो आणि हे दोघं जण त्याच्या जाण्याकडे पाहतच बसतात. अर्जुन म्हणतो, ती जी कोणी मुलगी असेल ना ती आणि कुणाल त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खूप सुखी होऊ दे. असं म्हणत दोघं जण कुणालच्या वाटेकडे पाहतच बसतात. पण कुणालची ही वाट परत कधी आपल्याला दिसणार नाही किंवा आपण जे बोलतोय ते कधीच सत्य होणार नाही हे त्यावेळेला अर्जुनला माहीत नसतं. आणि तो प्रसंग आठवून अर्जुन इतका घालमेल त्याच्या जीवाची होते. एक मित्र मी गमावलाय, साक्षीच्या तावडीतून त्याला सोडवू शकलो नाही, पण या मित्राला मी साक्षीच्या तावडीतून काहीही करून सोडवणार म्हणजे सोडवणारच. आला असेल का चैतन्य खाली, काय करू, चैतन्याला खाली जाऊन भेटू का? असं म्हणत अर्जुन खाली जात असताना सायली वरती येते. अर्जुन म्हणतो, चैतन्य खाली आलाय का? यावरती सायली म्हणते, चैतन्य सर आणि ते काय येतील? अर्जुन म्हणतो, मी फोन करून त्याला बोलवून घेतलंय. सायली म्हणते, सर आपलं ठरलेलं ना की अशी घाई नाही करायची म्हणून, मग तुम्ही घाई घाईत त्यांना कॉल करून का बरं बोलवून घेतलं? सिच्युएशन हँडल होण्याच्या ऐवजी ती बिघडेल की नाही? अर्जुन म्हणतो, नाही, ज्या वेळेला चैतन्याला समजेल ना की कुणालला मारण्यामध्ये किंवा कुणालचा जीव जाण्यामध्ये ही साक्षीच कारणीभूत होती, तीच त्याची गर्लफ्रेंड होती, तिनेच त्याला जीव घेण्यासाठी भाग पाडलं, तर कुणालच्या बद्दल आता चैतन्य पण हाच विचार करेल की साक्षीसोबत आहे तो अडकलाय आणि मग तो साक्षीपासून दूर होईल आणि मला चैतन्याला काहीही करून वाचवायचंच आहे, मी अजिबात रिस्क घेऊ शकत नाही. सायली म्हणते, सर मी तुम्हाला म्हणतच नाही की तुम्ही करू नका हे, पण आपण सामंजस्याने घेतलं पाहिजे, उगाचच आतताईपणा करून सिच्युएशन बिघडेल ना. अर्जुन म्हणतो, नाही नाही, इकडे आला ना एकदा चैतन्य की बघा मी त्याला कसं समजावतोय ते. असं म्हणत अर्जुन हायपर झालेला असतो. सारासार गोष्टींचा विचार न करता चैतन्याला काहीही करून ही गोष्ट सांगायची म्हणजे सांगायचीच असं त्याने ठरवलेलं असतं. फायनली आता मात्र इकडे सगळे सुभेदार ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. अर्जुन काही खाली यायला तयार नसतो. सगळेजण ब्रेकफास्ट करत असताना आता इकडे विमल सांगते, पूर्णाई साबुदाण्याची खिचडी केले. यावरती इकडे अस्मिता म्हणते, मला नको होती, माझा काही उपवास वगैरे नाहीये. कल्पना म्हणते, अगं तुझ्यासाठी वेगळं पण आहे. असं म्हणत सगळेजण अगदी ब्रेकफास्ट करत हसून खेळत असताना अचानकपणे चैतन्य आणि साक्षी तिकडे येतात. चैतन्य साक्षीला पाहिल्यावरती पूर्णाजीचे डोळे मोठे होतात. पूर्णाजी खूप चिडते, म्हणजे ही मुलगी इथे काय करते? ती म्हणते, चैतन्य अरे तू? चैतन्य म्हणतो, खरं तर मला तुम्ही सगळ्यांनी माफ करा, कारण मी इथे साक्षीला घेऊन आलोय हे तुम्हाला आवडलेलं नाहीये, मला माहिती आहे, पण मी असाच नाही आलेलो आहे, मला अर्जुनने बोलवलंय आणि म्हणून मी आलेलो आहे. यावरती कल्पना म्हणते, चैतन्य तुला एक्सप्लेनेशन द्यायची काहीच गरज नाहीये. अरे अर्जुनचं हे घर आहे तसंच हे तुझं घर आहे. या घरामध्ये तू कुणाला आणावं आणि काय करावं याच्यावरती तुझ्यासाठी बंधनं नाही आहेत. तू काळजी करू नकोस, अर्जुन वरती आहे, तू जा त्याला भेटायला. असं म्हणत कल्पना मोठ्या मनाने चैतन्याला समजावते. चैतन्य आणि साक्षी वरती गेल्यावरती इकडे आता दोघं जण गेल्यावरती मग मात्र प्रताप म्हणतो, या चैतन्याचं झालंय तरी काय? म्हणजे महिपत शिकरेच्या केसमध्ये इतका मोठा धोका मिळाला तरी साक्षीच्या जवळ आणि जवळ आहे, याचे अजून डोळे कसे नाही उघडले? म्हणजे हा असा का वागतोय? बाकी सगळ्यांना समजलं की महिपत आणि साक्षी किती खालच्या लेवलचे आहेत, तरी चैतन्य का अजून तिच्या पुढे मागे पुढे मागे करत बसलाय? यावरती पूर्णाजी म्हणते, म्हणतात ना प्रेम हे आंधळं असतं, तसातलाच प्रकार आहे रे, प्रेमात आंधळा झालाय तो बिचारा. असं म्हणत पूर्णाजी अचूक शब्दामध्ये चैतन्याचं वर्णन करते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन म्हणत असतो, थांबा मी खाली जातो, कदाचित चैतन्य खाली आला असेल, मी त्याच्याशी बोलतो, काय नक्की आहे त्याच्या मनामध्ये ते जाणून घेतो, मी चाललो खाली. असं म्हणत अर्जुन दार उघडून खाली जाणार तितक्यात चैतन्य आधी एकटाच आत येतो. अर्जुन म्हणतो, ये ये चैतन्य, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. पण पाठोपाठ येणाऱ्या साक्षीला बघून अर्जुन म्हणतो, तू हिला कशाला इकडे आणलीस? चैतन्य मला तुझ्याशी एकट्याशी बोलायचंय. चैतन्य म्हणतो, हे बघ मी याआधी पण तुला सांगितलेलं आहे की काही गोष्टींमध्ये मी चुकलो, महिपत शिकरेंच्या बाबतीत मी त्याच्यावरती विश्वास ठेवायला चुकलो, पण म्हणून दरवेळेला मी चुकीचं आहे असं नाही. मी केलेल्या चुकीची रितसर हात जोडून तुला माफी पण मागितली, पण साक्षीच्या बाबतीत मी चुकीचं नाही, साक्षी आणि माझं प्रेम खरं आहे. तुला मला जे सांगायचं आहे ते साक्षी समोरच सांगावं लागेल. यावरती अर्जुन म्हणतो, तुला वेड लागले का चैतन्य? मला तुला जे सांगायचं आहे ना ते फक्त आणि फक्त एकांतातच सांगायचं आहे, तू हे ऐकल्याशिवाय असं काहीतरी करू नको, प्लीज माझं म्हणणं एकदा तरी नीट ऐक. असं म्हणत अर्जुन चैतन्याला समजावून सांगत असतो, पण चैतन्य ऐकण्याच्या पलीकडे गेलेला असतो. चैतन्य म्हणतो, तुला जे बोलायचं ते साक्षी समोरच बोल, यात कोणत्याही प्रकारची तडजोड होणं नाही. असं म्हणत मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो, हे बघ कसं आहे ना, नवरा बायकोमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये छुपेपणा नसतो, जे नवऱ्याचं काही आहे ते बायकोला कळलंच पाहिजे, जे बायकोचं काही आहे ते नवऱ्याला कळलंच पाहिजे. अर्जुन म्हणतो, काय ही तुझी बायको कधीपासून झाली? यावरती चैतन्य म्हणतो, बायकोनं आत्ता झाली नसली तरी होणार आहे, रीतसर कायदेशीररित्या मी तिच्याशी लग्न करणार आहे आणि म्हणून ती माझी बायकोच आहे, तुला जे बोलायचं ते माझ्या बायकोसमोर बोल. असं चैतन्य मूर्खासारखं काहीतरी बडबडत असतो. अर्जुनच्या डोक्यात तिडीक जाते आणि तो म्हणतो, चैतन्य तुला काहीही समजवणं बेकार आहे. इकडे साक्षीचा डाव अचूक ठरलेला असतो, दोघांची भांडण तिसऱ्याचा लाभ असं साक्षीचं झालेलं असतं. अर्जुन त्याला हतबल होऊन सांगत असतो, चैतन्य ऐक ऐक, पण प्रेमात पडलेला चैतन्य काही ऐकायला तयार नसतो, तो तिकडून तडक निघून जातो. चैतन्य निघून गेल्यावरती अर्जुन खूप डिप्रेशनमध्ये जातो. मग सायली त्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी आता छानपैकी स्कूटी काढते आणि म्हणते, सर 15 मिनिटाच्या डेटवरती माझ्यासोबत चलाल का तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, 15च मिनिटं हा, कारण यापेक्षा जास्त वेळ मला नाहीये. सायली म्हणते, हो.
अगदी 15 मिनिटात तुम्हाला घरी आणून सोडते, असं म्हणत सायली आता ठरलं तर मग असं म्हणत अर्जुनसोबत डील करते. दोघं जण छानपैकी हेल्मेट घालून 15 मिनिटाच्या राईडवरती निघतात. अर्जुनने आता सायलीने अर्जुनचा मूड चेंज करण्यासाठी 15 मिनिटाची डेट ठरवलेली असते. या दोघांचं प्रेम असंच फुलू दे आणि मालिका अशीच पाहायला रंजक ठरू दे.